साई इंटरनॅशनल स्कूल लखमापूर येथे योग दिन उत्साहात संपन्न. विद्यार्थ्यांनी घेतला योग प्रात्यक्षिकांचा आनंद. लखमापूर येथील Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल येथे आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या औचित्याने योग प्रात्यक्षिकांचा सराव कार्यक्रम साजरा करण्यात आलाय. प्राचीन भारतीय परंपरा जगभर पोहोचवणाऱ्या आजच्या या पंधराशे विद्यार्थ्यांनी एकाच वेळी योग प्रात्यक्षिके केली. यावेळी आंतरराष्ट्रीय योगा विद्यार्थिनी नंदिनी अंबेकर व योगा अभ्यासक वृषाली भामरे यांनी प्रात्यक्षिकांचे मार्गदर्शन केले. लखमापूर केंद्राचे केंद्रप्रमुख गोविंद देवरे कार्यक्रमाचे मुख्य अतिथी होते. संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे यांनी याप्रसंगी योगा दिनाची पार्श्वभूमी विशद करत आंतरराष्ट्रीय स्तरावरील भारताचे योगाभ्यासका अभ्यासाची भूमिका याविषयी मार्गदर्शन केले. देवरे यांनी विद्यार्थ्यांना योग दिनाच्या शुभेच्छा देत नियमित योग करण्याचा सल्ला दिलाय. प्राचार्य रोशनी अहिरे यांच्यासह शिक्षक वृंद कार्यक्रमास उपस्थित होते. शालेय सांस्कृतिक विभाग व योग विभाग यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.